करजगी प्रकरणातील आरोपीस फाशीच्या शिक्षेसाठी पाठपुरावा करणार, रुपाली चाकणकर. उमदी पोलीस ठाण्यास भेट देत घेतला आढावा. पंधरा दिवसात दोषारोपपत्र दाखल होणार. जत येथे एका चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. ही घटना जेवढी दुर्दैवी, संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. पोलिसांनी अत्याचार करणाऱ्या नराधमाला काही तासात अटक करून गुन्हा नोंद केला आहे. शिवाय येत्या पंधरा दिवसात दोषारोपपत्र सादर केलं जाईल. ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा होईल, यासाठी महिला आयोग पाठपुरावा करेल, अशी माहिती महिला आयोगाच्या राज्य अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली. तालुक्यातील करजगी येथील बालिका अत्याचार प्रकरणी राज्य महिला आयोगाने देखील गंभीर दखल घेतली आहे. त्याच अनुषंगाने अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी शनिवारी सायंकाळी उमदी पोलीस ठाण्यात आढावा घेतला. तसेच पीडित कुटुंब व नातेवाईक, नागरिक, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला आणि यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, सुनील पवार, संजय तेली, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, सहनिरीक्षक संदीप कांबळे आदी उपस्थित होते. चाकणकर म्हणाल्या, समाजात काही अशा विकृती आहेत, त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. यासाठी आपण देखील सतर्क असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र हे देशात सर्वाधिक कडक कायदे असणारे राज्य आहे. त्यामुळे या घटनेतील पीडित कुटुंबास न्याय मिळेल. महिला आयोग याचा पाठपुरावा करेल आणि आरोपीस फाशीच होईल, कारण अशा विकृती समाजात नको आहेत. येथील पोलिसांना देखील योग्य त्या सूचना दिल्या गेल्या आहेत. इथल्या पोलिसांनी गतीनं तपास केला आहे. सबळ पुरावे उपलब्ध झाले आहेत. दरम्यान यापूर्वी दरम्यान यापूर्वी कोल्हापूरमधील खोची येथील असेल, मावळमधील कोथुर्णे असेल किंवा वेल्हामधील कातकरी समाजातील असेल, या तिन्ही घटनांमधील आरोपींना फाशीच्या शिक्षेसाठी राज्य महिला आयोगाने पाठपुरावा केला होता. या तीनही घटनेतील आरोपींना माननीय न्यायालयाने फाशी सुनावली होती आणि या घटनेतील नराधम आरोपीला देखील फाशीची शिक्षा होईल, असंही रुपाली चाकणकर यांनी स्पष्ट केलं आहे.
सहा तारखेला जतमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचाराची घटना घडली, त्यानंतर तिचा खून करण्यात आला. अतिशय निर्दयी, माणुसकीला काळीमा फासणारी वेदनादायक अशी घटना. या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करते. आज पोलीस स्टेशनमध्ये भेट घेत संपूर्ण घडलेल्या घटनेचा तपशील याचा आढावा घेतला. यामध्ये पोलिसांच्या सतर्कमुळे आणि तातडीने त्यांनी केलेल्या हालचालीमुळे आरोपीला काही तासांमध्येच त्यांनी अटक केलेली आहे. एफ आय आर दाखल करण्यात आली. एफ आय आर दाखल करून समक्ष अप्रत्यक्षदर्शनी जे काही पुरावे असतील ती पोलिसांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून ही चार्जशीट सबमिट ज्यावेळेस होईल त्यावेळेस हे सगळे पुरावे माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येतील. तपास अधिकारी सुरेशजी साळुंके, त्यांचे सर्व सहकारी आणि टीम हे यामध्ये बारा ते पंधरा दिवसामध्ये चार्जशीट दाखल करतील आणि मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी कालावधीमध्ये चार्जशीट जी दाखल केली जाईल ती या घटनेच्या संदर्भात. यामध्ये संबंधित कुटुंबियांना मनोधैर्य योजनेच्या अंतर्गत आणि तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या अंतर्गत आर्थिक मदत केली जाईल. यामध्ये राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः तपास अधिकारी यांच्याशी फोनवरून संभाषण केलं आणि आमच्या विधी सेवा प्राधिकरण असेल, जिल्हा महिला बाल विकास विभाग या ठिकाणी आहे, त्यांच्या माध्यमातून तातडीने पूर्तता करत सुरुवातीचा पंचवीस टक्के निधी आणि चार्जशीट दाखल करतानाचा पंच्याहत्तर टक्केचा निधी हा लगेचच वितरित केला.
महायुती सरकारमध्ये लाडकी बहीण सुरक्षित आहे असं काय तुम्हाला वाटतं का?
देशामधील सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहे. गेली दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महिला सुरक्षिततेसाठी ठोस अशी पावलं ही महायुती सरकारकडून उचलली गेलेली आहे. यामध्ये लाडकी बहीण योजना ही महिला आर्थिक सक्षम व्हाव्यात यासाठी सरकारने सुरू केली.
महाराष्ट्र
त्याचबरोबर त्याचबरोबर एक जूनपासून केंद्र शासनाने बी एन एस भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम पाच अंतर्गत महिला व बालकांच्या सुरक्षेसाठी विशेष कायद्याची तरतूद केली. या कायद्याच्या तरतुदीच्या अंतर्गत आत्तापर्यंत बलात्कारित आरोपीला शिक्षा ही कमी कालावधीची होती. यामधील शिक्षा ही आरोपीला फाशीपर्यंतची आहे. त्याचबरोबर डीव्ही केसेसमध्ये प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी लागत होती. बी एन एस अंतर्गत आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती महिला स्वतःच्या सुरक्षेसाठी तक्रार दाखल करून त्या संदर्भात न्याय मागू शकते. एक.
नाही, माननीय डी वाय एस पी, माननीय पी I Jat, माननीय ए पी I Umadi यांना याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत की जिथं कॉलेजेस आहेत, जिथं शाळा आहेत, तिथं पूर्ण लक्ष हे पोलिसांचं असलं पाहिजे. तिथं पथक अधूनमधून फिरलं पाहिजे आणि तिथे एक तक्रारीचा बॉक्स ठेवला पाहिजे. कॉलेजमध्ये काही मुलींना पुढे येऊन तक्रार देता येत नाही, तर त्यांना त्यांच्या तक्रारी अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोचाव्यात यासाठी ही यंत्रणा लावावी अशा पद्धतीच्या सूचना या पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत आणि त्यामुळं अत्यंत सतर्कपणे पोलीस यंत्रणा या सगळ्या विषयात लक्ष घालेल.
निर्भय पथक जे आहे, जे असून नसल्यासारखे अशी तालुक्यामध्ये परिस्थिती आहे, ते निर्भय पथक ज्या प्रत्यक्षात ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी पोहोचतच नाही आहे असं असं त्याला जनतेमध्ये चर्चा आहे.
हे बघा, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पोलिसांना व्यवस्थितपणे जे प पथक आहे किंवा दामिनी पथक आहे, या सगळ्या पथकांना योग्य सूचना दिल्या जातील आणि सर्व ठिकाणी या पथकांच्या फेरी होतील आणि लोकांच्यामध्ये एक दहशतीचं वातावरण तयार होईल, जे चुकीच्या पद्धतीनं काम करतात त्या लोकांच्या मनामध्ये. अशा पद्धतीचं काम पोलीस प्रशासन करेल, त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देतो.
Bureau report, S B N Marathi.